ए, UP वाल्यांची नाही, बिहारवाल्यांची, MP वाल्यांची नाही, बंगालवाल्यांची, खरी राजधानी मराठा मोल्यांची, खरी मुंबई हाय. हा,
ठीक आहे.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन. तर स्वागत आहे अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अचानक हा ब्लॉग बनवतोय कारण की आज गौरी गणपती विसर्जन झाला, तर पोरा ढोलक्या घेऊन आलं, नॉर्मल फक्त ढोलक्या घेऊन आलं, तर ते वाजा वाजायला थोडासा मूड झाला त्यांना, बरं आता बारीच मारू. मग आज एक बारी मारताव अर्ध्या तासाची, नंतर कामाला जायचे, थोडीशी बारी मारताव, तिथे बारी नाही, बारी नाही, बारी मागा, काय रे? बारी बघा ही आणि धमाल करा. तर येऊ दे. मंगलमूर्ती नाचत ये र गणा माझ्या गौरी गणा, नाचत ये र गणा माझ्या गौरी गणा.
नाचत ये र गणा माझ्या गौरी गणा,
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे, आधी वंदन तुझ गणराया. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे, आधी वंदन तुझ गणराया.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे, आधी वंदन तुझ गणराया. बाप्पा मोरया,
शुभ दिनी शुभ कार्या ये धावून गणराया.
ये धावून गणराया, ये धावून गणराया.
शुभ दिनी शुभ कार्या ये धावून गणराया.
ये धावून गणराया, ये धावून गणराया.
त्या भक्ताची दया ती हवी तुझ्या पाया. अडवितो आम्हा रस्त्यावर अडवितो आम्हा अशा देवकीचा कान्हा, अशा देवकीचा कान्हा. हा,
हरिओम.
आला कृष्ण आला राधेला वाहून वाहते डोला. या गवळ्याची राधा ही असली, आल्या कृष्णा बरोबर हसली. वगैरे हे गाणी बिणी बोलून झाले आणि यांना काय आता बोलायचे असलं तर बोलतील, कारण की माझा आवाज पण लागला नाही मला. आता जायचं कामावर, तर आता मी जातो कामावर. ते बघतील काय काय वांगड भरायचे यांना तर भरतील. बाय. कंटिन्यू करा, उद्या परत येईल. उद्या तर वेगळं काहीतरी असेल ते उद्या बघू आपण. ओके.
The next day.
तर आता आमच्या इथनं गाणी बिणी बोलून झालेले आहेत, तर डायरेक्ट मी डायरेक्ट कोली लुक करून तुमच्या समोर प्रकट झालेलो आहे. आणि प्रकट झालेले आहेत आपले सूरज दादा घरत, वेदांत दादा घरत, चैदास माझा भाऊस, रियांश दादा घरत. या आम्हाला बघणाऱ्यासाठी माझा खास मित्र पाटणोलीशी मला बघण्यासाठी आलेला आहे आकाश दादा पाटील, आमचा गणू. बघा मित्र परिवार आणि मंडळी सर्व. तर इथं काय करायचे मला काय नक्की माहित नाही काय करायचे. पुरं बघा काय होईल नाही होईल. कनेक्ट झाला, चला.
इकडं.
असं
मला काय माहिती आपण
अरे उसको बोलना था वडा उसल, वो बोल रहे हैं कि रस्सा वडा. ही का बात हुई भाई?
खबरच नाही मला.
तर आता इथं आमची थोडीशी बारी झाली. आता आमच्या घरी जाऊ आणि तिथं सुपली सोन्याची ग सुपली सोन्याची. हा माझा मित्र, मी पण त्याचा मित्र. तर चला आता सगळे मित्र आलो आपल्या घरी. अशी बारान आणि आटान सुपली सोन्याची. वडा उसल जिंदाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. वडा उसल खाई खाई दिया भाई. एक नंबर झाले, एक नंबर वडा उसल. असा का बोलतो? माझे पाठीच्या वांगला वायो वायो इत्रा.
Here I come. Oh, here I come.
ये क्या है?
अरे काय नाही वाटत. तुम्ही बघू शकता, पहिले याने खाल्लेला आहे, आता दुसरा खातोय.
काय करू काय ते?
बघा का.
त्याला नको ना.
भाई व्हिडिओ काढण्या बिझी आहे. मुलं इकडे लगेच ताव मारून घेतलं त्याच्यावर. आता एक बाईट दाखव इकडं. चालतं, इकडं दाखव.
तर अशा प्रकारे आमच्या इथं झालेलं आहे, मोकळा झालेलो. आम्ही आता आता चालू सोजल तिकडे. हा सोजवल नाही, हा सूरज, हा आमचा गणपती. होय फुरफाकडे. हा हा, येऊ दे येऊ दे येऊ दे. हे वाजल्यात रात्रीचे किती? 12:30. ताईला आला का बारा? नाही आला बारा. हे आता सँडविच केलं कुणी? हे बघा सँडविच खातात पोरा. सँडविच कुणी केलं? तुम्ही नव्हतं का? तुम्ही केलं? कुणी कुणी? हा ही दिव्या एक होती आणि ही बघा काचक्यान आली इकडे. मी मी म्हणतो. हा हा तुम्ही एक एक मंजुळा ताईंनी आणि ही बघा ही चालूच आहे तिथं काम. हे वाको, अरे तोंड दाखव ना, काय जीप काढतं. हा आणि इथं थंड्याची व्यवस्था करतं. तर चला.
चला दुसरीकडे. आता बघू शकता आमची कीर्ती आज डाईटवर आहे थोडीशी. तर भाजी नुसती भाजी खात, मिरच्या नुसत्या मिरच्या खात. आणि हा गाईज माणूस आहे, हा गाईज गाईज हा पाणी पितो गाईज. यत्रपिंडी. तर ही आमची निकिता वहिनी आमच्यासाठी खास चपटे समोसे घेऊन आलेली आहे. मी पत्री वा पत्री समोसे पट्टी, हा बाबा पट्टी हे घे. आणि हा सोजवल स्वतः खातोय मालक, आणायला गेलता मग मालकच ना त्याचा तो. आणि वाघ सगळं गादीवर घसरल्यान. आणि ही आमची जागेवरशी उठायला होईना तिला, आता काय बोलू मी तुला. आई हास हे लाज हेर किशी. असं चल. कोण ए ढोलक ढोलक वाजा ना, ढोलकी वाल्या तू ढोलकी वाजव, ढोलकी वाल्या तू ढोलकी वाजव. आणि हा बघा श्री आत्माराम जनार्दन घरत यांचा दरवर्षीप्रमाणे काहीतरी नवीन घेऊन येतात ते. तर यावर्षी ते घेऊन आलेले आहेत गोरक्षनाथ जन्मदृश्य. म्हणजे हे गोरक्षनाथ महाराज आहेत ते शेणीतूनच ना आत वरती येतात, शेणीच्या याच्यातून वरती येतात, गौऱ्यातून वरती येतात असं दृश्य दाखवलं आहे. तर आता टाईम नाही सध्या दाखवला, तर असा विषय आहेत. आणि ती सरस्वती माता मच्छिंद्रनाथ, तर असा आहे हा दृश्य. तर सगळ्यांचा आता पॉट भरून झाल्यावर सगळी नाचाची सुरुवात करतील. ए बाला ढोलकी वाल्या तू ढोलकी वाजव, वाजीव ढोलकी वाल्या तू ढोलकी वाजव. हा ए समोसा थांब. ए दादा ड्रोन दादा, ड्रोन दादा, हा समोसा का तुला भूक लागली आहे ना, भूक लागली आहे ना, जा बघू वरती खा, जा वरती. बबल्या घ्या आला दादा, घ्या आला वरती.
पहिले घरून द्यावं जाऊन चला एवढा प्यालाय तर.
तो शेट आपला वरती गेलेला आहे बाई, परत आला खालती. जा ये वरती, जा. वरती नाही गेला, वरती तर नाही ना बाई.
तो नाही दिसत.
डोंगरावरी नजर आई तुझी कोल्यावरी एक वीराई तू यंत्रपिंडी. अंगणी केलेल्या अरे आल्या ग माया आल्या माझ्या.
काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे?
लागली.
बानू नवरी नटली गणरायाच्या लग्नाला, बानू नवरी नटली, ए नवरी नटली, बाय बाय सुपारी फुटली, नवरी नटली, बाय सुपारी फुटली. आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण, आले विष्णू भगवान, आले विष्णू भगवान. ए युपी वाल्यांची नाही बिहार वाल्यांची, MP वाल्यांची नाही बंगाल वाल्यांची, खरी राजधानी मराठा मोल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोल्यांची. तर काय, तर काय, हा तर काय, तर काय, तर काय, सगळे नाचून झालेत गाय. तर आता आम्ही नाचू गाय. गाय आता नाचू आम्ही. ए ढोल्या, तू नाचलास नाही ढोल्या. हा अरे आय टट लागले, कसे लागले टटे लागले.
मार खाशील.
है कौन दिक्कत नाशी ना तो लगाव ना गाना.
तर गाणं लगायच. ए लेस र. हा भेटला भेटला. यो.
इथं दोन समोसा खाल्लेले आहे आणि इथं तिथं दोन सँडविच खाल्लेले आहे. समोसा आहे. कुणाल बाय तुरंत.
हॅलो गाईत, आता आलाय जोरचा पाऊस. आता मी नाचाचो उडा, आम्हाला काय त्यात काय समज नाही. Welcome to our blog. ही एवढी मंडळी बसले, ही एवढी, ही इकडं.
आता भिजत भिजत सगळे आमचे रील विल सगळे काढून झालेले आहेत. आता या सगळ्या भागाला आम्हाला प्रेक्षक होते, तर या प्रेक्षकांना बरं मी आता माझी रजा घेतो आणि आता मी माझ्या घरी जातो. आणि हे सर्व मोदीचा कुर्ता, जयदासचा झिरमिऱ्या टी शर्ट घालतो ना, गप घरी येतो. काय ए डोल्या, चाललो घरी. अरे हो. ए कोली बघू दे. ए ढोलक ए. हा, तर आता बघू शकता प्रज्योतची मम्मी, वेदांतची मम्मी, आराध्याची मम्मी आणि काय तिचं नाव, ओवीची मम्मी आणि रियांशची मम्मी आणि दीक्षाची मम्मी, या तिघा आईस्क्रीम खाता. इथं ही स्वतः आराध्या, ही स्वतः ओवी, या दोघींची मालकीन आहे आमची ताई. ही कोण र? ही आत्या. जा जा. ही दीक्षा, ही जी मालकीन, ही जी दोन कॉन्ड्रा कुठे आहे? यो बघा नीला पट्टा आणि हे बुटका पट्टा, ही जी दोन कॉन्ड्रा. तो वेदांत कुठे? ए वेदांत, यो बघा, यो इ- य- आ? य- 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 इजा इजा याचा याची मालकीन ही आणि मी स्वतः या चॅनलचा मालक दीपक शिवाजी म्हात्रे, राहणार चिंचवड, पोस्ट शिवणून, तालुका जिल्हा रायगड आणि देश भारत आणि खंड आशिया. आता चला, दिल्लम दिल्लम जिंदम बाजू. हे अरे मामा, जाऊ दे ना हा?
ए जादू जादू.
ए आत्या, तो
अर्थ.
तो बघा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, महालक्ष्मी माते की जय.
परफेक्ट.
नाही झाला.
Yeah.